निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
वानवडी परिसरातील 2023मध्ये खून खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात गेले 2 वर्ष फरार असलेल्या तिघा गुन्हेगारांना गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकानं कर्नाटकातील विजापूर येथून अटक केली आहे. सिकंदर शेख उर्फ सय्यद, जाकीर सय्यद आणि अमीर सय्यद अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. वानवडी परिसरात 2023मध्ये टोळक्यानं तरुणाचा खून करून त्याच्या साथीदारांना जखमी केले होते. या गुन्ह्यात वानवडी पोलिसांनी खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदा जमाव जमवणं अशा विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी हे फरार झाले होते. ते वेगवेगळ्या ठिकाणी लपून राहत होते. या गुन्ह्यातील फिर्यादीला ते वेळोवेळी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या जीवेठार मारण्याची धमकी देत होते. या फरार आरोपींच्या शोधासाठी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनेनुसार गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकानं आरोपींचा शोध सुरू केला. तेव्हा हे तिघेजण कर्नाटकातील विजापूर येथे राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथक विजापूरला पोहोचले. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं तिघांना विजापुरातून ताब्यात घेतलंय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.